अध्यक्ष आपले माननीय शिवाजीराव आवळे साहेब, अतिशय ज्ञानी, होतकरू, बंड पुकारून आपले म्हणणे मांडणारे शिवाजीराव आवळे साहेब आणि शिवानीताई आवळे साहेब. आज सगळ्यांच्या मध्ये ही ताकद आहे, सगळ्यांच्या मध्ये ताकद आहे, पण ताकद दाखवण्याचं काम तुम्ही केलं तर सगळी वाकत पुढे येतात. आणि त्यासाठी बंडखोर सेना पक्षामध्ये सगळ्या पक्षांची चव बघितली, पण एकच ताकद आणि सगळे वाकत येण्याची ताकद फक्त बंडखोर सेना पक्षामध्ये. आणि म्हणून मी शासकीय सेवेमधून ज्यावेळी बाहेर पडलो त्यावेळी दलित महासंघात काम केलं, दलित महासंघात काम केलं, पण दलित महासंघाच्या काही गोष्टी मला पटल्या नाहीत आणि अण्णांचं ध्येय धोरण आणि पक्ष निर्माण करण्याची ताकद, आपले पक्ष टिकवण्याची ताकद आणि बौद्धिक क्षमता कोणाकडे असेल तर आमचे बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष अण्णांच्याकडेच आहे. आणि अण्णांचं नेतृत्व जर आपल्या खांद्यावर असेल, अरे कोणाची ताकद नाही आपल्या बंडखोर सेना पक्षाच्या कुठल्याही नेत्याकडे बघण्याची किंवा बहुजन समाजाकडे बघण्याची ताकद कोणाला नाही. त्यांना वेळच मोडून काढण्याची ताकद आपली आहे. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र राहायचं, एकत्र एकजूट पाहिजे. आणि किती दिवस झाले हे आपला पक्ष तयार करून अण्णा लोकांना इकडे या इकडे या आणि आपण एकजूट होऊन आपण काम करूया प्रत्येकांना सांगतायत, पण काही लोक यातून बाहेर पडतायत हे मला त्याचं दुःख वाटतंय, दुःख वाटतंय. वेडाच्या भरात वीर दौडले सात छत्रपतींच्या काळातली म्हण आहे. अरे पण ते सात असले तर आपण किती आहे, किती जण आहे आपण? एवढे जर आपण एकत्र आलो तर समोरचा पक्ष आपल्याला घाबरून पळायला पाहिजे. काय करतोय पक्ष कुठला? कुठल्याही पक्षात ताकद नाही. आणि हे काम करण्याची पद्धत फक्त अण्णांच्याकडे आहे आणि अण्णांच्या मागे ही दिग्गज नेते आपले मोहिते साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, आपल्या पक्षाचे प्रवक्ते लक्ष्मणराव मोरे साहेब असतील, शशिकांत वायदंडे साहेब असतील आणि आपले बाळासाहेब भंडारे साहेब असतील. आता आपल्या पक्षात नवीन माणसं आलेले, वाघाची ताकद असणारी माणसं आलेत आपल्या. आणि मग तुम्ही काय घेताय? काय भिण्याची गरज नाही. आणि त्यासाठी येणाऱ्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत असू दे, नगर परिषद असू दे, या इलेक्शनला उभा राहण्याची ताकद आपल्यात आली पाहिजे. आणि आपण निवडून काय येत नाही त्यासाठी तळागाळामध्ये आपण गेलं पाहिजे, गावागावात गेलं पाहिजे, आपला पक्ष उभारला पाहिजे, बंडाची ताकद ठेवली पाहिजे. कुणाचं बंड दुसऱ्याचं असलं तर ते मोडून काढण्याची ताकद आपल्याकडे पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव.